शिवसेना नेते रामदास कदम यांना टोकानं बोलायची सवय आहे. भाजपने शिवसेना पक्षाचा सन्मानच केला आहे. आम्ही 115 आहोत तरीही आम्ही खऱ्या शिवसेनेच्या शिंदेंना मुख्यमंत्री केलं, कारण खरी शिवसेना आमच्या सोबत आली याचं आम्हाला समाधान आहे, असे म्हणत रामदास कदम यांनी भाजपबद्दल केलेल्या वक्तव्यावरून devendra fadnavis यांनी त्यांना चांगलंच सुनावलं होतं. दरम्यान devendra fadnavis यांनी केलेल्या या वक्तव्यावर शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार नेते sanjay shirsat यांनी पलटवार केला आहे. eknath shinde यांनी उठाव केला नसता तर भाजपच्या 105 जणांना विरोधात बसावं लागलं असतं, असं sanjay shirsat म्हणाले. तर eknath shinde यांच्यामुळे ते सत्तेत आले आहे. त्यामुळे हे दोन्ही बाजूने बघितलं तर कुणी कोणाचंही श्रेय घेण्याचा प्रयत्न करू नये, असेही sanjay shirsat म्हणाले.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय maharashtra.